त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पालख्यासह भाविक मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झालेले आहे. काल एकादशीनिमित्त निवृत्तीनाथ महाराज समाधी दर्शनासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात भाविक मिळेल त्या वाहनाने आले होते. दरम्यान ट्रॅफिक पोलिसांचा अपुरा स्टॉप असल्यामुळे पहिने फाटा तर त्र्यंबकेश्वर या रस्त्यावर पूर्णपणे वाहतुकीचा खेळखंडोबा उडालेला होता. दरम्यान ST महामंडळातर्फे देखील एसट्या सोडल्या असल्या तरी त्या त्र्यंबकेश्वरमध्ये जाण्यासाठी वेळ लागत होता. तसेच अनेक प्रवासी बसची वाट बघत होते. जवळपास नाशिक ते त्र्यंबकेश्वर येथे जाण्यासाठी 1.5 ते 2 तास लागत होते. पहिने फाटा ते त्र्यंबकेश्वर स्वामी समर्थ केंद्राकडे जाणारा रस्ता या ठिकाणी जवळपास अर्धा ते पाऊण तास थांबावे लागत होते. अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणात वाहतूक या ठिकाणी विस्कळीत झालेली होती. दरम्यान ती वाहतूक सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी कुणीही पोलीस कर्मचारी दिसत नव्हते. नागरिकांनी स्वतः या ठिकाणी वाहतूक सुरळीत केली. पुढील वर्षी कुंभमेळा आहे, त्यासाठी आत्तापासूनच रस्ते रुंदीकरण झाले पाहिजे. तसेच त्या ठिकाणी सिग्नल व्यवस्था झाली पाहिजे. वाहतूक विस्कळीत होणार नाही, परराज्यातून येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण की त्र्यंबकेश्वर हे नाव संपूर्ण जगामध्ये तसेच देशात अनेक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले आहे. ज्याही वेळेस पर्यटक महाराष्ट्रातील परराज्यात जातात त्यावेळेस त्र्यंबकेश्वरचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. कारण की काही धार्मिक ज्या पूजा आहे, सर्पयोग, अनेक पूजा, या पूजा फक्त त्र्यंबकेश्वर या ठिकाणीच होत असतात. त्यामुळे राज्यातील अनेक कानाकोपऱ्यातून भाविक त्र्यंबकेश्वरला येतात. त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या पर्यटकांना व भाविकांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्या अशी मागणी सर्व भाविकांनी केलेली आहे व कुंभमेळ्या अगोदरच सर्व भाविकांना त्रास होणार नाही याचे नियोजन आतापासून त्र्यंबकेश्वर नगर परिषद तसेच नाशिक महानगरपालिकेतर्फे होणे महत्त्वाचे आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, त्र्यंबकेश्वर येथून.